गडचिरोली जिल्ह्यात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदच्या निवडणुका आहेत. अ, राजकीय पक्षात एक गोंधळ सुरू आहे. अनेक राजकीय मोठे जे पक्ष आहेत त्यात गडचिरोली जिल्ह्यातील अनेक जे भाग आहेत त्यात अ, स्थानिक स्तरावर अ, आदिवासी विद्यार्थी संघटनेचे नेते असलेले बानया जनगाम आणि नंदू नरोटे हे राष्ट्रवादी पक्ष Ajit Pawar गटात प्रवेश केले आणि काल सुरेश सावकार पोरेड्डीवार राष्ट्रवादी अ, शरदचंद्र प- पवार गटात होते आणि ते सध्या काँग्रेस पक्षात वडेट्टीवार यांच्यासमोर पक्षप्रवेश केला. आणि सध्या गडचिरोली जिल्ह्यात जिल्हा परिषदेत एक्कावन्न सीटांवर ही निवडणूक होणार आहे आणि काही ठिकाणी सर्वसाधारण अ, सीटा जे आहेत ते आलेले आहेत, सर्वसाधारण उमेदवार आहेत. सर्वसाधारण उमेदवारासाठी पक्षांमध्ये रस्सीखेच राजकारण जे आहे ते सध्या सुरू आहे. काल काही अ, सिरोंचा तालुक्यातील आसरली जिंगनूर हा जो क्षेत्र आहे इथे सर्वसाधारण उमेदवार अ, जे आहेत जाहीर झालेला आहे. तिथे काही लोकांनी भाजप पक्षाचे उमेदवार डिक्लेअर करण्यात यावे यासाठी भाजप पक्षाचे नेते अमरीशराव आत्राम यांची भेट घेतली होती आणि धर्मरावबाबा आत्राम यांच्याकडेही काही कार्यकर्ते मागणी करीत आहेत की तिथे एक चांगला उमेदवार देण्यात यावा. आणि अ, सर्वसाधारण ज्या ज्या ठिकाणी आरक्षित उमेदवार आलेले आहेत त्या ठिकाणी एक वेगळा राजकारण सुरू आहे आणि पक्ष बदलण्याचे क- राजकारण जे आहे ते सध्या अनेक कार्यकर्ते किंवा नेत्यांमध्ये होत आहे. कारण की अ, गडचिरोली जिल्ह्यात महायुतीचे दोन आमदार आहेत आणि काँग्रेसचा एक उमेदवार आहे. तर इकडे महाविकास आघाडी किंवा महायुती दोन्ही एक काट्याची टक्कर यावेळी जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये पाहायला मिळेल. आणि अ, वेळेवर अ, पक्षाला सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश कार्यकर्ते करीत आहेत, नेते करीत आहेत, यासाठी की कुठे ना कुठे एक मोठी संधी जिल्हा परिषदेत सत्ता स्थापन करण्यात यावी. आणि अ, म- माजी राज्यमंत्री धर्मराव आत्राम यांनी पूर्ण बळ जे आहे ते लावत आहेत की म्हणजे जिल्हा परिषदेमध्ये सत्ता स्थापन करण्यासाठी. कॅमेरामॅन सोहेल पठाणसोबत मी M D Irfan, T V nine, Gadchiroli.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.